नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. सकाळी सकाळी बघा कसं फ्रेश वातावरण झालंय आणि कसं चाललंय, चहा प्यायचं चाललंय.
तो आला का आम्ही चपिया बसलो तोवर.
फुर फुर रेशमाचं वाजवायचं चाललंय.
धरा तुम्हाला हा.
काय ग मंजिल का नाही का तुझं ठेवलं म्हणजे?
हा, अजून धार काढाय जायचंय.
अगं मंजिलला भूक लागली, ठेव की मी घेतो की. काय रेशमा लय ताण करून घेते जीवाला. होय आय. हा.
फुकाट होतंय का रे ताण केल्यावर?
अरे पण व ठेवलाय म्हणलं मी घेणारच की.
तुमचा काय भरोसा, अनेक म्हणणार हातात का दिला नाही.
काय बोलती काय नकर करते सकाळ सकाळ अशी बघा.
हो, तशीच आहे, आता काय करायचं.
आता ह्यात काय रे नकर आमचं.
होय, तर सवय जाती का हो आता लागलेली, अशीच आहे, आता मी काय करायचं त्याला.
अशी बघा. हम्म, बरोबर.
ती तपली खुश राहते.
हं. काय ग मंजू?
ये इकडं चल.
काय गो, काय गो?
काय?
आता पाटंग गोसायला आली गोसायला आता.
तिला भूक लागली. काय गो पाटण होय.
ते बघ, ते बघ,
<laughs> तो का आईला कशी गोळ असते बघा. नाही नाही, ती दूध दे म्हणती.
ते बघ, इकडून किती इकडून लई मऊ लागतंय तिचं अंग बी. किती मऊ लागतंय तिचं अंग.
जरा
आता रेसमाकडे गेली ती, इथं गोळा असली पाटंग, तू आला की तेवढ्यात तिने बंद केलं.
हा. असं झालं काय?
हम्म.
बर थांबा, चहा पिऊन घ्या आधी. फुरफुर नाही तुमचं, लयच फुरफुर चाललंय. काय झालं ग?
अहो काय ठेवून शाळा भर मोबाईल बघतोय या.
कारण
अहो ज्ञानी आंघोळ करती या.
जा लावत लावत बघत होता का कसा का स्पेशल असा बसून?
तुम्हाला तर काय सांगण्यात मजाच नाही.
अरे अगं विचारताय कसा नेमका मोबाईल बघत होता असं म्हणतोय ग. होय,
काय?
कसा फोन बघत होता?
कोण आलं एवढं सकाळ सकाळ?
साडूभाऊच्या घरी कोण आले? हा, सकाळ सकाळ.
हम्म.
अय रेशमाव,
काय?
अगं थांब की, कुठं चालली?
कामाचं बघू का नाही सकाळ सकाळ?
काय कामाचं?
हा, तुम्हाला एक नाही मग मला नाही होय.
अगं थांब की, फोटो काढून घेत सकाळ सकाळ फ्रेश वातावरणात. हा मस्त निघाला, ओकेच. आज की थोडी स्माइल दे. थांब थांब, अगं तोक, अगं थांब की. हा सूर्य सूर्य दिसतोय.
कुत्र कुठं गेले काय जणू.
थांब बाई, सूर्य सूर्य आलाय, थांब.
ज्ञानेश्वरी कुत्र.
अगं इकडे बघ म्हण, कुत्र धावून दे कुत्र. हस की थोडी.
आणते का ओढून?
थोडे हस. जा. कस काय निघला रेशमाचा फोटो?
हाय का तिथं?
काय झाले?
गेलं का कुठं?
काय झालं, काय झालं?
कुत्र कुठं गेलं का म्हणलं यो.
ज्ञानेश्वरी उरकलं. शनिवार आहे ना आज?
हा.
होय नाही नाही ज्ञानी शनिवारचं शाळेत जाते.
जाते की मी रोजच.
अन्य जात नाही, अन्य बुडावतो. अरे दर शनिवारी बुडावतोय बाळा तू.
मागच्या वेळेस तर एकदा बुडावले, परत ना कधी बुडावली.
सगळे तुला खवळत होती. आज चाललाय अन्य शाळेत मित्रांनो.
एक दिवस शाळा बुडावली तू इतकं खवायचं. मग त्या दिवशी मी लग्नाला सुद्धा गेलो नाही, शाळा सुद्धा बुडावली.
ऐक, अरे दुपारनं कोण रे कशी आलत? थांब तू. 12 वाजताच कोण आलत माघारी 11ला जाऊन?
अन्य त्या दिवशी तर एका दिवसात लग्ना दिवशी तर सांगूच नको तू.
आणि ऐका, एक दिवस घर राहिलो तर कालवा करताय, राहोय नाही का?
मी नाही कालवा करत.
पप्पा.
तू ऐक ऐक, थांब बाळा. तुला सगळी खवायते ती ती कमेंट मध्ये, तू शाळेत नाही गेल्यावर.
पप्पा हो का? 11 वाजता शाळेत गेला, 11 वाजता शाळा भरली आणि 12 वाजता माघारी आला.
माझं कुठं काय? हा. लगेच.
आणि म्हणतोय मी शाळेत गेलो.
लय आगाऊ आहे म्हणून अन्य.
मला वाटलं की मला वाटलं मी.
हा. नाही अन्य ग, सगळी अन्य नेहमी काल घरावर चाललेलं हिडू बघितलं का? कणा कणाच गेली का नाही गाडा? हा नेहमी त्या झाडावर शेंडावर जाईल कणा कणाच कुठं बी. हा नेहमी लय व्यायाम करते आज तर नेहमी भलताच व्यायाम केला. होय नेहमी. हा.
नको तोडू, राहू दे.
तुला बी येतं बाळा माहिती, तू तर लय हुशार, तू पार ते शेंड्यावर जाशील वर.
हो शेंड.
कर आंघोळ आणि जावा शाळेत. चालले तिथे शाळेत. होय नाही? अगं साडू भाऊच्या घरी कोणतरी आले म्हणलं.
कोण साडू भाऊ?
संध्या साडू नाही होय माझा?
हा बरोबर.
का नाही?
हाय हाय हाय. म्हणलं आता साडू कुठनं कसा आला?
कसं आहे ते थांब, बकी आली, बकीला विचारू की आपण.
कुठे?
हा ती काय आली आता, दूध न्यायला आली.
कुठं?
ती काय काहीतरी पातेली घेऊन आली. थांब, तुम्हाला काय दिसत नाही अजून.
नको, माझ्या छाती जळजळ करतोय चहा पिल्यावर सकाळ सकाळ.
चहा नको, बको आली बक, मेहुनी बाई आली आमची.
अ म्हणलं अचानक साडून मिहुनी कुठनं कसं काय आलं?
कधी कधी म्हणावं बी लागतंय नेहमी.
नाहीत का ग? त्यांना म्हणलं 7:30 वाजता या, पण अजून नाही आलं.
हा.
मला नको चहा.
थोडं धर की.
नको.
अगं पेन येण्याची काय म्हणते अश्विनी? कोण आले घरी?
कलर काय, कलर का काहीतरी.
हा.
त्यांना सांगितलं होतं, ती बघायला आल्या.
काय बघाय? कलरच होय. बरोबर.
हे पप्पा, तुमची नजर इतकी तीक्ष्ण आहे कसं काय हो?
अरे तीक्ष्ण म्हणजे काय, मला काय कळतं दिसत लगेच.
म्हणलं.
नाही, ती बापू काकाच्या घराला कलर दिलता त्यांनी.
हा.
तर ती म्हणली अजून आहे का कोणाचा, ती म्हणली ह्यांचा पण द्यायचा आहे.
हा. चला चला संध्याच्या घरी.
मला उरकायचं नाही.
आली याची हो. शाळेत चालली बा शनिवारचं.
हं.
आणि कुणाबर जाणार आहे तू?
सोडवा येणार.
कोण सोडवा येणार आहे तू?
गाडी नाही होय.
कुठे आहे गाडी?
कोणी नेली?
हा?
कोणी नेली गाडी?
काय माहिती कोण नेली. साडू उठला का?
कोण?
साडू उठला आमचा.
उठल्यात की.
हा.
उठल्यात.
रात्री लय वाटतं दारू प्यालता पप्पा.
नाही.
हा तर.
नाही.
मला कळलं लय भांडणं चालली होती तुमच्या तिकडं.
नाही.
हा.
नाही.
हाणलं वाटतं मम्मीला.
नाही.
नाही का? हाणलं वाटतं, मला कळलं लय लय भांडणं केले तुमच्या घरी.
नाही.
खरं सांग, खरं सांग.
नाही.
अय डॉन
बघा कसं उकारलं बारके पिलाला.
ये. हो का, काय काय कुत्तर वाडा झालाय सगळा, काय अवघड.
हो का, ही कुत्र्याची तो का ती काळ कुत्र.
पप्पा, तुम्हाला माहिती आहे का, ती मांजर का नाही रात्री चुलीत बसलेली.
हं. मांजर काय होतंय आता, दया माया बी ती सोडून तुम्ही म्हणसाल मित्र मैत्रिणीनं, पण सोडून बी देऊ वाट नाही हो, असं झालंय.
चुलीत मांजर बसलेलं रात्री.
सोडून बिडी वाटायला बस तुमचे वाडा बनवीत लोक.
आजी, आजी हो, रात्री माझा चुलीत बसलेलं काय?
हा.
रात्री माझा चुलीत बसलेलं.
ती नव्हती, मी होती फक्त एकटी त्या घरात.
कुत्र होय.
हं, माझा
होय.
अगं ती म्हणती मांजर चुलीत बसलेलं.
नाही, रात्री मी एकटीच होती ह्या घरात 10.
हा, असं म्हणती ती.
ती काढली कुत्री लय भारी ती काढली.
आधीच आता कोण आले?
आलेत की. ती काढली कुत्री बघ की.
हा, गुबदुलीच आहे ती. काय म्हणते अनुष्का?
ही कुत्री हे जगात तुझं हात कुडी.
अनुष्का जेवली बा? थांब.
नाही नाही नाही, बिस्किट खाल्ली.
आणि तू रंगीत का चालली?
काल आम्हालाच म्हणत होती, तुम्ही दोघंच
असंच.
हा,
रंगीत आहे, मी एकटी शाळेच्या ड्रेसवर आहे.
होय ग, का चालली रंगीत?
मग असंच.
हा, असंच होय, बर, असं तर असं.
असं.
लयच रंगी बेरंगी चाललंय आज अनुच.
हं, मग काय, रंगी बिरंगी चाललंय सगळ्यांचं.
लय छान दिसते ती फुगन फुगन काय छान.
आता बापू गेलेत गाडी घेऊन आता.
कोणाचं?
बापूने फोनच बंद करून ठेवला.
हा, आता तुम्ही जाणार कसं? आता
नाही, बापूचा फोन येत या अण्णांच्या फोनवरनं, म्हणजे
आता उरकून बसा आणि शाळा तुमची गाडीमुळे बुडणार आहे आज.
बापूच्या फोनवरनं का ना अण्णांना स्कूटी गेले ते.
बापू कोणाच्या गाडी घेऊन गेला? बोललो की मग लोक.
अगं काय झालं, बापूंनी फोन इथं चार्जिंग लावला आणि अण्णा पंक्चर झाली.
बापूची गाडी काय झाली?
उरकलं का आणण्याचं?
अण्णाच्या फोनवरनं लावला बापूला.
बापूला कशाला गाडी दिली मग?
अगं मग बापूला कशाला गाडी दिली? मग बापू घेऊन गेलो, काय करतो?
10 9 7:35 कधी
बापूच्या गाडीतलं पेट्रोल संपलं बाळा. होच.
बापूच्या मित्राला बोलवायचं.
बापूच्या मित्राला फोन करायचं होय, बापूच्या मित्राला फोन कर.
त्या दिवशी गेलतो की बापू कुणा भेटतो.
हा, काय म्हणते अनुष्का? काय काय झालं, काय झालं?
काय नाही. बापू का घेऊन गेल्यात पण?
हा, गाडी.
त्यांची गाडी पंक्चर झाली.
अगं, बापूची गाडी पंक्चर झालती, पंक्चर.
पण उशीर होईल ना.
आता उशीर नाही, आता शाळाच बुडेल. फोन लावा पण दुसरी.
बापू 9 वाजता आलं तरी आम्ही 9 वाजता जाऊ. प्रेझेंट लागते आमच्या.
9 वाजता शाळेत शनिवारच.
तरी पण लागते प्रेझेंट.
काय माहिती बाबा काय व्हायचं.
10 वाजता माघारी.
उरकलं का नाही तुला? बर, काय
10 वाजता जायचं माघारी.
तू होय? बर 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 बर.
आणि
असं
नाही बाई, 11 वाजता माघारी येते
हो, शनिवारच आहे. तुम्ही म्हणचाल नाही तो का सूर्य वर आलाय, वर चाललाय.
बाई.
तिकडे कोंबड्या कुत्र्यांचं चाललंय सगळं. सकाळ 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 कालवाच. अर चपल्या नका, चपल्यांचं काय करू? हो का? किती ते बघायचे का तुम्हाला? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ न अजून कुठे गेली बरं? आ
काय तांबड्या कुत्र्याची पिल्लं खूप बोलीच आहे.
गब्बुली ते होय. मग ती ठेवायची का गब्बुली?
हा, तीच ठेवा. सोडून.
सोडून दे, नेवलंय मिठी. हा, आठ झाली. अला एक कुठे गेलं बरं? त्याची 9 होती ना. हो का? इकडं हा, 9, 9, 10, 11, 12. अजून एक कुठे गेली?
काका, तांबड्या कुत्र्याचे 4 आहेत, ह्या कुत्र्याचे 10 आहेत.
हा. हा, काय रे गबरू रे?
14.
नो गबऱ्या, आता गबरू गबरू त्यांची नावं ठेवावं लागतील सगळ्यांचे. अरे गबरू, इकडं बघ.
मला काय आवडतं.
काय लय आवडतं. बरं. एक कुठे गेलं का? तीनच आहे ती. होय का? होय का रेशमा? हा, होय का? अय रेशमा हो. एक कुठे गेलं कुत्र? त्याची खोंपडीत असेल. सारी कुत्रे काय झालं आता? दोन कुत्र्या होत्या ना, ते गेल्या ते.
वरनं बी दिसते त्याचे पिलं.
काय काय म्हणतो?
चला चला, दाखवते.
अगं तीन तर इकडेच आल्यात. एकर असेल गुहेत, थांब बघू.
एक तर लई हडकू द्या तांबड्या कुत्र्या.
हा.
काय?
शाळा सोडून इकडं कुठं म्हणतेली?
नाही.
नाही होय? हा.
तिथं नाही.
चल, नाही, त्यांची गोवाच मोडली, चल.
तिथं नाही.
नाही, आता ती वरच राहते त्यांनी. आता मोठी झाली बाळा, पिल्ल होती तेव्हाच त्यांना.
त्या कुत्र्यांना पूर्ण तिथं अडचण.
हा.
अण्णांनी अण्णांनी रस्ता अण्णांनी अण्णांनी अण्णांनी
हा, लय खाईल आली. कुत्र येतं, कुत्र कुत्र नेतेली बरं का, माणसं नेतेली.
अण्णांनी
कुत्रे कुत्रे दोन तीनच कुत्रे आहेत मग बाकीचे सगळं कुत्रं इथं.
इथंच थांबणार आहे.
असे सकाळ सकाळ बघा फ्रेश वाटलं. लईच मोठा झाला का हिडू. बरं, एक काम करतो मित्रांनो, आता पोरं जाईना ती लवकर, काय काय नाही, बापू येतात का नाही. हा, कुठं आलं? फोन लावा की बापूंला.
बापूंनी फोन चार्जिंग लावलाय ना.
मग आता
अण्णांच्या ह्याच्यावर लावतो.
आता काय माहित नाही पोरांचं मग कसं ठरतंय. साड भाऊकड बी जातो, पुढल्या हेडू म्हणून जातो. असं काय चाललंय बघतो. धर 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 धर, हिला कोंबडील धर, कोंबडील धर, धर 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 धर.
काका, ती तिथं बसलंय ना, ती चावतं कुत्रं.
चौथं होय, ते तुझ्यासारखं चेनुल आहे. हा होय. चला, आता पोरांचं चाललंय जायची तयारी. अन्याच झालं का नाही? अन्या, अरे उरकलं का नाही तुझं? हा, ते डोकं इच्छेर तेल लाव, दाव मुकडा. अरे काय नाही. बरं असं. चला, ओके, बाय बाय. आवडला ना हिडिओ? आवडला का खरं सांगा. लाईक करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा केलं का. नवीन लय आले ती, पण सबस्क्राईबच करा ना ते.